हाय हॅलो गाईज, नमस्कार. मी अमृता आणि तुम्हा सर्वांचे आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले होते आणि त्या दिवशी होता विकेंड आणि विकेंड म्हटले की माझं सगळं पूर्ण लेझी वगैरे दिवस असतो. विकेंड म्हटलं की माझं पूर्ण सगळं लेझी वगैरे असतं, सगळं लेट लेट असतं. मग मी नंतर लेट वगैरे उठले आणि आंघोळ वगैरे करून घेतली, मस्त फ्रेश वगैरे झाली. पहिलं केस वगैरे विंचरून वगैरे घेतले आणि तोंड कसं उठलं ना थोडंसं सुजलेलं वगैरे असते, म्हटलं पहिलं मॉइश्चरायझर वगैरे लावलं आणि तोंडाला थोडा मसाज वगैरे करून घेतला आणि मस्त अशी मी इथं रेडी वगैरे झाली. इथे मॉइश्चरायझर लावण्याची मला वेळ का आली तर मागच्या महिन्याखाली माझ्या तोंडावर पूर्ण रिॲक्शन वगैरे झालं होतं आणि स्किन इन्फेक्शन वगैरे झालेलं होतं. त्याच्यामुळे माझा चेहरा पूर्ण ओल्ड झालेला होता आणि पूर्ण सुरकुत्या वगैरे पडलेल्या होत्या आणि पूर्ण असं पिंपल्स वगैरे आले छोटे छोटे नाजूक आणि त्याच्यामुळे माझा चेहरा पूर्ण आकसून वगैरे घेतला होता. त्याच्यानंतर मी स्किनच्या डॉक्टरकडे गेले, त्यांनी मला क्रीम आणि मॉइश्चरायझर वगैरे दिलं आणि हे खूप एक्सपेन्सिव्ह मला त्यांनी मॉइश्चरायझर दिलं आणि त्यांना माझी पूर्ण त्वचा अशी 10-15 दिवसात पूर्ण एकदम ग्लोईंग झाली, पहिल्यासारखा माझा चेहरा झाला. आणि डॉक्टर बोलले होते की तुम्ही जास्त उन्हात वगैरे जाऊ नका, त्याच्यामुळे अजून तुम्हाला इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी जास्त उन्हात वगैरे जाणे टाळत होते आणि त्यांनी क्रीम आणि मॉइश्चरायझर दिल्यापासून माझ्या चेहऱ्यावर पूर्ण ग्लोईंग त्वचा आणि पहिल्यासारखा माझी त्वचा वगैरे झाली. तुम्ही पाहिलंच असेल माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो वगैरे दिसत होता. आणि मग मी नंतर किचनमध्ये एंट्री केली आणि पहिला नाश्ता केलाच नाही. पहिलं म्हटलं कालच फ्रूट वगैरे आणलेली होती, पहिलं वॉटरमेलन काप केलं आणि मस्त आमच्या गुगीनं खाल्लं आणि नंतर सागरला घेऊन दिलं. इथं पहा आमची मॅडम, मी असं वॉटरमेलनवर मी मीठ टाकलं होतं तर गुगीनं खाल्लंच नाही, तिनं तोंडातनं थुंकून टाकलं, तिला आवडलंच नाही मीठ वगैरे टाकलेलं. आणि नंतर मग मी तिला दुसऱ्या प्लेटमध्ये दिलं खाण्यासाठी, तिनं काही जास्त खाल्लंच नाही, एकच फोड खाल्ली. नंतर तिच्यासाठी जेवायला करायचं होतं, मला लेट झालेला होता कारण की तिनं उठल्यापासून बिस्किट वगैरे चहा काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून तिच्यासाठी मॅगी टाकली. मी तिला कधी देत नाही, कधी जरी दिसते अवॉइड करते, जास्त मैद्याचे पदार्थ वगैरे देत नाही, पण तिनं फरमाईश केली, मामा मला मॅगी दे म्हटली, म्हणून मी तिच्यासाठी मॅगी टाकली. आजकाल तिने मॅगी म्हणते, मॅगी म्हणत नाही, कारण की लहान मुलांचे बोबडे बोल असतात. मग त्याच्यासाठी मॅगी वगैरे टाकली. आम्हाला त्या दिवशी डीमार्टमध्ये पण जायचं होतं आणि कोणाकोणाचं असं होतं थोडंसं काही पाणी वगैरे सांडलं, काय थोडंसं डाग वगैरे पडलं की सारखं मी पुसून वगैरे घेते आणि माझी सवय अशीच आहे, थोडं पाणी पण सांडून द्यायचं नाही, थोडंसं डाग दिसलं की लगेच पुसून वगैरे घ्यायचे. आणि मग नंतर त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे आणि आम्हाला डीमार्टमध्ये पण जायचं होतं, म्हणून म्हटलं सागरला म्हणले मी आज भातच करते, जास्त काही करत नाही. इथं मी त्याचीच तयार करत होते, मी मसाले भात बनवणार होते बिना हळद वगैरे टाकून. आणि मस्त इथं कांदा, टोमॅटो, गाजर, बटाटे, हिरवी मिरची, लसूण आणि वांग एवढंच टाकणार होते त्याच्यामध्ये. इथून पुढे तुम्हीच प्रोसेस पहा आणि एकदम साधा सिंपल भात होतो आणि एवढा टेस्टी लागतो ना तुम्ही सांगूच नका. नंतर इथं आमच्या गुगीची मॅगी वगैरे तयार झालेली होती आणि तिनं वाटच पाहत होती खाण्यासाठी. नंतर तिला मॅगी पण दिली आणि तिनं मस्त अशी गॅलरीत बसून मॅगी वगैरे खात होती, तिचा मोबाईल वगैरे बघत. आणि इथं नंतर मला भात वगैरे टाकायचा होता. खूप भारी मसाले भात लागतो, तुम्ही एकदा ट्रायही करून बघा, एवढा टेस्टी लागतो ना आणि बिना हळदीचा खूप मस्त आणि स्वादिष्ट लागतो. मी तर सारखंच बनवत असते असं. जेवढे तुमच्या घरामध्ये व्हेजिटेबल्स आहेत ना तेवढ्या सगळ्या ॲड करायच्या, काहीसुद्धा सोडायचं नाही. मी तर सगळे ॲड करत असते. आणि सध्या इथं माझ्यापाशी जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या ना तेवढ्याच टाकल्या, कारण की आम्ही गावी जाणार होतो, त्याच्यामुळे मी जास्त काही भाज्या आणल्या नव्हत्या. जे भाज्या शिल्लक होत्या त्याच टाकलेल्या होत्या. नंतर सर्व काही फोडणी वगैरे दिली. मोस्ट इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये कोणते मसाले टाकायचे, धने पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, तुमच्यापाशी जेवढे मसाले आहेत तेवढे सगळे ॲड करा, खूप भारी होतं. मग सगळे मसाले वगैरे टाकले आणि मस्त इथं माझे फोडणी वगैरे दिली. तुम्हाला सांगते 3च शिट्ट्यामध्ये भात शिजून जातो. आणि नंतर मग मस्त असं मी किचन वगैरे पुसून घेतलं. पहिला गॅस पुसून घेतला, नंतर किचन ओटा पुसून घेतला. तुम्ही पाहिलंच असेल, मागं पण पुसून घेतला होता आणि आताही पुसून घेत आहे. मला ना जेवढा किचन कट्टा स्वच्छ असेल ना तेवढंच भारी वाटतं. अजिबात किचन कट्ट्यावर पसारा वगैरे आवडत नाही आणि माझी ती सवयच आहे, असं समजा की माझं ते हॅबिटच आहे, किचन कट्टा एवढा स्वच्छ लागतो ना मला. आणि मग नंतर मी जे भांडे राहिले होते ना घासलेले, सकाळी मी उठले होते, संध्याकाळी घासलेच नव्हते म्हणून सकाळी वगैरे घासून घेतले आणि त्याला चांगलं कापडानं पुसून वगैरे घेतले आणि सगळ्या ट्रॉलीमध्ये भांडे वगैरे लावून दिले. आणि तुम्हाला सांगितलं होतं मी, मला ना खूप स्वच्छतेची आवड आहे आणि मला किचन कट्टा ना एकदम साफ आणि सुथरा लागतो आणि किचन कट्ट्यावर पूर्ण रिकामा लागतो. मला अजिबात काहीसुद्धा आवडत नाही त्याच्यावर ठेवलेला, एकदम स्वच्छ करून घेतला. नंतर तिकडे माझा भात पण शिजला होता आणि त्याच्या आदल्या दिवशी ना मी सगळे किचनचे टॉवेल्स वगैरे स्वच्छ धुतलेले होते. आणि तुम्हीच पहा माझ्यापाशी खूप स्टॉक आहे. असं नाही की मी सगळ्याला एकच वापरते, माझ्यापाशी भांडी पुसायला वेगळा आहे, रोटी ठेवायला वेगळा आहे, धपाटे वगैरे करायला त्याला रुमाल वेगळा आहे, पुन्हा नंतर टॉवेल हात पुसायला वेगळा आहे, भाज्या पुसण्यासाठी वेगळा आहे. मी सगळ्याचं डिवायडेशनच करून ठेवलेलं आहे की प्रत्येकी काय काय कशाला लागणार आहे. आणि माझ्यापाशी असा ट्रे आहे, त्याच्यामध्ये ना मी असं फोल्ड करून ठेवत असते, म्हणजे जे आपल्याला नंतर वापरायला पण सोपं जातं आणि भारी पण दिसतं आणि पूर्ण किचन आपलं साफसुथरं दिसतं. जेवढा ट्रॉयला रिकामा तेवढं चांगलं दिसतं आणि कॉक्रोच वगैरे होत नाही. नंतर इथं पहा माझं भात वगैरे शिजून झाला होता, मस्त शिजलेला होता. आणि नंतर सागरला दिला आणि मी पण घेतला. आणि आम्ही सुट्टी दिवशी ना कधी मधी जास्त आम्ही भात आणि वरण भातच करत असतो, तेवढाच आपल्याला टाईम मिळतो. इथं मग सागरला पण दिला आणि हे घेतला. आणि मला ना त्या दिवशी भूक जास्त वगैरे नव्हती म्हणून मी थोडाच घेतलेला होता. आणि मस्त असं इथं भात वगैरे खात बसले आणि तिथं ना आमची गुग्गी ना खूप आगाऊपणा करत होती आणि मी तिलाच बोलत होते, तिथं तिला भीती दाखवत होती, भूत आलंय भूत आलंय. मी तिच्या संग बोलत होती, कारण की तिनं कपाटातली काहीतरी माझं सामान काढत होती आणि घेत होती आणि उगाच नासधूस करत बसते. आमची गुग्गी खूप आगाऊपणा करायला लागली, तिला आता जसं कळायला लागले तसं. तर मग भात वगैरे खाऊन झाल्यानंतर सगळी घरातली कामे तशीच पडलेली होती, म्हटलं नंतर बाहेरून आल्यानंतर करावी. आणि मग मस्त अशी ते रेडी वगैरे झालेली होती आणि आम्ही चाललो होतो डी मार्टला, कारण की आम्हाला थोडंसं सामान भरायचं होतं. आणि आमच्या गुगीला बाहेर जायचं म्हणलं ना खूप एक्साइटमेंट होती, कारण की तिला ना खूप आवडतं बाहेर जायला. तिचं ना 24 तास चालूच असतं, मला बाहेर जायचं आहे. झोपेतनं उठलं तरी बाहेर जायचं आहे, निम्या रातचं जरी उठली असली ना तरी बाहेर जायचं असतं. आमच्या मॅडमला खूप तिला आवडतं बाहेर जायला, खेळायला वगैरे. आणि इथं पहा माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो वगैरे दिसत आहे. मी तुम्हाला बोलले होते माझी स्किन पहिल्यासारखी झालेली आहे आणि एकदम अशी नॅचरल त्वचा वगैरे झालेली होती. आणि नंतर आम्ही खाली आलो लिफ्टमधून आणि इथं आमची मॅडम काहीतर वॉचमन काका संग बोलत होती, पुढं जाऊन काहीतरी त्यांना म्हणत होते. तिच्या हातात पैसे होते ना, त्याच्यामुळे वॉचमन काका संग काहीतरी तिने बोलत. तर मग सागर ना मला जाताना बोलत होते, पहा आमची यूट्यूबर कशी शूट वगैरे करते, आणि मला प्रोत्साहन देत होते, तू कशी शूट करते ग, किती तुला टाईम लागतो एडिटिंग करायला, बरंच काय काय मला विचारत होते. बाहेर वगैरे जाताना ना सागर शूट वगैरे करतात, कारण की गुगीकडे मला पाहावं लागतं आणि कुणीतरी मोबाईल वगैरे धरावं लागतो ना, त्याच्यामुळे सागरच व्हिडिओ वगैरे शूट करतात आणि त्यांची मला साथ आहे व्हिडिओ वगैरे बनवण्यामध्ये, एडिटिंग वगैरे सर्व काही करते. आणि नंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि मला काही जास्त वगैरे सामान घ्यायचं नव्हतं, किराणा वगैरे भरायचा नव्हता, फक्त बाथरूमचा स्टॉक पूर्ण संपलेला होता, काही शिल्लक नव्हता, त्याच्यामुळे मला ते त्याच्यासाठी जावं लागणार होतं, कारण की गावी जायचं असल्यामुळे मी ठरवलं होतं की नाही जायचं. पण इथं बाथरूमचा स्टॉक भरायला गेले आणि एवढं पूर्ण सामान घेऊन आले. आणि थोडंसं बाकीचं पण सामान आणायचं होतं, जसं की राईस वगैरे संपले होते, शेंगदाणे संपलेले होते. आणि तुम्हाला तर माहीत आहे घरात लहान बाळ असलं ना खूप सारा स्टॉक ठेवावा लागतो, त्यांचं खायचं वगैरे आणावं लागतं, त्याच्यामुळं मी थोडं सामान आणायला गेले. आणि तुम्हाला माहिती आहे डीमार्टमध्ये गेलं ना असे एक्स्ट्रा पण वस्तू मी घेत असते. नंतर मी बरंच काय काय आणलेलं होतं, म्हटलं ह्या महिन्यात किराणा वगैरे भरायचा नाही, म्हटलं एक बेडशीट वगैरे घ्यायचं होतं मला. आणि इथं मी सागरला सांगत होते माझा हात खांजवत आहे, कारण की उलट्या दिशेने माझा हात खांजवत होता, म्हणजे पैसे गेलेले होते. आणि ह्याचे एक कारण सांगते तुम्हाला ना, कधीही सागरची पेमेंट वगैरे व्हायची असेल ना 2-3 दिवस अगोदर माझा हात वगैरे खांजवतो आणि नंतर ना पैसे जायचे असले ना असे उलट्या दिशेने आपण खांजवतो, म्हणजे त्या दिशा समजलेच असेल की आपण ज्यावेळेस पैसे घालून आलेला असेल की आपल्या घरातली लक्ष्मी गेली की मग असं माझा उलट्या दिशेने हात वगैरे खांजवत होता त्या दिवशी. आणि मग मी बरंच काही सामान आणलं होतं, ते तर आमच्या मॅडमला किचन सेट पण आणलेला होता. आम्ही प्रत्येक वेळेस गेलो ना गोगीना काही ना काही असं टॉयज वगैरे आणत असतो, कारण की लहान मुलं पण बोर होतात तीच ती वस्तू वापरून वगैरे. आणि मी बरंच काही सामान आणलेलं होतं, हे प्लास्टिकचं मॅट पण आणलेलं होतं जे की ट्रॉलीमध्ये टाकायला. आणि नंतर मी बेडशीट तर मला मला ना खूप सारे असे बेडशीट वगैरे आवडतात आणि मला ना बेडशीट खूप लागतात, म्हणून मी प्रत्येक वेळेस तर नाहीच आणत, कारण की लोड असतो त्या दिवशी किराणा भरायचा असतो, त्याच्यामुळं मी एकच बेडशीट आणले होतं, कारण की ह्यावेळेस काही किराणा वगैरे भरायचा नव्हता, म्हणून मी एक बेडशीट वगैरे घेऊन आली. नंतर किचनमध्ये हातराला ते मॅट पण घेऊन आले होते, खूप मला आवडलं आणि पूर्ण किचनच्या माझ्या पूर्ण त्या एरियामध्ये बसलं. मग ते 400 रुपयाला पडलं मला. नंतर सागरला पाणी प्यायची बॉटल पण आणली होती. माझी दुधाची एक बॉटल पण खराब झालेली होती, म्हणजे फुटली होती माझ्याकडून, माझ्या चुकीमुळे फुटली, मग ते पण आणली मी. बरंच थोडं सामान आणलं होतं. आणि आमच्यात ओव्हन असल्यामुळं ना त्याला काचाच्या भांडे वगैरे लागतात, त्याच्यामुळे काही गरम वगैरे करायचं झालं ना मग 2 काचाचे बाउल पण आणलेले होते. नंतर एक सॅक पण मी आणलेले होते, मला खूप आवडली म्हणून मी ते घेऊन आली, कारण की पहिली पण होती माझी, पण त्याची चेन वगैरे खराब झाली म्हणून मी दुसरी वगैरे घेऊन आली. वॉशची बॉटल पण घेऊन आले होती, कारण त्याच्या विंबर लिक्विड वगैरे टाकून तिथं मी ठेवत असते. किचनमध्ये मी ते मॅट टाकलेलं होतं, मला खूप आवडलं ते मॅट आणि मी त्याच्यावर चालून पण बघत होते, एवढं भारी वाटत होतं पायांना खाली आणि पूर्ण स्पेसला ते बसलं. नंतर मग हे बघा, मी नंतर असे स्टिकर काढत असते डीमार्टमधनं काही वस्तू वगैरे आणले ना, नंतर सगळ्यांचे स्टिकर वगैरे काढले, बाउलचे, बॉटलचे. डीमार्टमधून येताना हे आईस क्यूबचे छोटे छोटे 2 पाऊच घेऊन आलेले, तर मला खूप आवडले आणि मला ते अट्रॅक्टिव्ह वाटले म्हणून घेऊन आले. आणि बाथरूमचा स्टॉक भरायला गेले आणि एवढं सारं सामान घेऊन आले. आणि आम्ही गावी जाणार होतो ना, त्याच्यामुळं कमीच भरलेलं होतं. गावी जाण्यासाठी भरपूर टाईम होता, मग त्या टाईममध्ये थोडंफार काही लागणारच होतं. नंतर मग मी काय करत असते, प्रत्येक जे सामान भरायचं त्याचं प्रत्येकाचं सेक्शन माझ्यापाशी वेगळं असतात. मग मी मॅगीसाठी सेक्शन वगैरे करत असते, मॅगीला वेगळी भरणी वगैरे आणि असं वर काही मी बन पाव वगैरे आणत असते. आमची मॅडम काही खात नाही, पण मी सागर वगैरे खात असतो. नंतर माझ्यापाशी ऑलरेडी एक कस्टर्ड पावडर होती, पण ती स्ट्रॉबेरी फ्लेवरची होती. चुकून मी स्ट्रॉबेरी फ्लेवरची उचलली, नंतर घरी आल्यानंतर पाहिली. परत येताना मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेऊन आलेले होती. पाठीमागे मी ना एक रेसिपी केलेली होती की सगळे फ्रूट वगैरे टाकून ते दुधात कस्टर्ड पावडर मिक्स करून त्याच्यामध्ये मिक्स करायचं होतं. एवढं भारी झालं होतं, पण मी काही त्याची रेसिपी वगैरे शूट केली नव्हती. मी फक्त ट्राय केलं, मला जमते का नाही, मला जमले. गावाकडनं आले ना नंतर हे तुम्हाला कधी तर रेसिपी ट्राय करून दाखवेन. नंतर मी कोको पावडर पण आणलेली होती. कोको पावडर वगैरे आणत असते, कारण की आम्हाला कोल्ड कॉफी वगैरे बनवायची असते सारखं. आम्हाला घरामध्ये मी कोल्ड कॉफी बनवत असते, त्याच्यामुळे कोको पावडरचा माझ्यापाशी स्टॉक वगैरेच असतो. नंतर आमची गुगीना आजकाल चहा बिस्किट वगैरे खाते, त्याच्यामुळं खारी टोस्ट वगैरे ते पण माझा स्टॉक असतो माझ्यापाशी. आणि माझे थोडे शेंगदाणे वगैरे संपलेले होते, ते पण आणलेले होते. तांदूळ वगैरे संपलेले होते, तुरीची डाळ पण संपलेली होती, साखर पण संपलेली होती. आजकाल आम्ही ना उन्हाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला ना घरात साखर वगैरे लागते. मी काय एवढं चहा वगैरे पित नाही, पण आमची गुगी, सागर वगैरे आणि उन्हाळा असल्यामुळं ना आम्ही टँक वगैरे सारखं बनवतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. जे उरलेलं सामान असतं ना, जे भरण्या वगैरे भरून थोडं थोडं राहिलेलं असतं ना, ते मी असं डब्यात वगैरे भरून ठेवत असते. आणि आमचे मॅडम तिथं का बसलेले होते तुम्हाला माहिती आहे का? मी डीमार्टमधून मखाणे आणलेले होते आणि आमच्या मॅडम खूप आवडतात मखाणे, तिला ना एवढे आवडतात मखाणे, ते कच्चेच खायला लागले होते. मी तिला काही दिले नाहीत कच्चे. मी म्हटलं तिला नंतर रोस्ट वगैरे करून देते. त्यावेळेस ना डीमार्टमधून आणलेला किराणा मी पटपट ह्यावेळेस लावून घेतला, कारण की प्रत्येक वेळेस ना माझा तसाच हॉलमध्ये पडलेला असतो आणि गावी पण जायचं होतं म्हणून म्हटलं राडा वगैरे नको म्हणून पटकन भरून टाकला. संध्याकाळी आम्ही बाहेरून जेवण मागवलं होतं, पनीर चिली मागवलं होतं आणि मंचुरियन फ्राईड राईस मागवलं होतं. मस्त आम्ही दोघांनी शेअर करत खाल्लं. मी सगळं काम टाकून तसं डीमार्टला गेलेलं होते आणि खूप सारं काम पडलेलं होतं. आणि तसंच आमच्या गुगीनं डीमार्टमधून आणलेले टॉयज, पॉपकॉर्न आणले ते खायला, ते सगळं अस्ताव्यस्त केलेलं होतं. मला दाखवायला सुद्धा लाज वगैरे वाटत होते, एवढं सगळं घरामध्ये राडा होता. तुम्हाला माहितीच आहे घरामध्ये लहान मुलं असले ना खूप राडा वगैरे होता. आणि आमच्या मॅडमचा दुसरा टायमिंग होता उठायचा, रात्रीच्या 1:30 वाजले होते त्यावेळेस मॅडम उठून बसलेल्या होत्या. आणि माझं सगळं काम इथं झालेलं होतं, ॲज वेल ॲज तसेच बेडरूम, किचन, हॉल वगैरे सगळं क्लीन वगैरे केलेलं होतं. आणि सागर मस्त झोपलेले होते त्यावेळेस. आणि शनिवारचा हा ब्लॉग आहे गाईज, आणि रविवार असल्यामुळं सगळं काम वगैरे घेतलं होतं, कारण की सुट्टीचं आम्ही लेट वगैरे उठतो, त्याच्यामुळे सगळं काम वगैरे करून घेतलं होतं. आणि सागर मस्त वगैरे झोपलेले होते. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चलो बाय गाईज.